तर बघा, सध्या 2 दिवसावरती गुढीपाडवा आलाय. तर गुढीपाडव्याच्या निमित्ताने बघा आपण साखरेचे हार बनवतो, म्हणजे विकत आणतो. तर तुम्हाला यावर्षी साखरेचा हार अजिबात विकत आणायची गरज नाही, कारण मी तुम्हाला घरच्या घरी आप्पेच्या पात्रामध्ये मस्त साखरेचा हार कसा बनवायचा ते दाखवणार आहे बघा. त्यासाठी पहिल्यांदा मी आप्पेचं पात्र त्याला छान असं तूप लावून घेतलंय. त्यानंतर यावरती एक दोरा ठेवलाय. दोरा पहिल्यांदा छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतला होता. तो दोरा मस्त आप्पेपात्राला व्यवस्थित सेट करून घेतलाय. त्यानंतर एक वाटी साखर घेतली आणि एक वाटी साखरेसाठी मी अर्धी वाटी पाणी घेतलं. साखर आणि पाणी आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाक शिजला का नाही हे बघण्यासाठी बघा मी एका प्लेटमध्ये पाणी घेतले. त्या पाण्यामध्ये पाकाचा अगदी थोडासा थेंब टाकलाय आणि त्याला बघा छान अशी गोळी तयार झाली की समजायचा आपला पाक परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर तुम्ही याला 10 ते 15 मिनिटांमध्ये हलक्या हाताने काढून घेऊ शकता. इथे मस्त असा साखरेचा हार तयार आहे. चला आता पटकन चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.